नमस्कार मित्रांनो, मी आहे परवीन राठोड आणि तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, तृतीय पंथ धोरण या ठिकाणी राज्य सरकारने लागू केलेलं आहे दोन हजार चोवीसमध्ये. आता शासनाच्या सर्व योजनेचा लाभ या ठिकाणी आता तृतीय पंथांना मिळणार आहे. आता कोणकोणत्या या योजनेचा लाभ जे आहेत आता तृतीय पंथ पंथींना या ठिकाणी मिळणार आहे, त्यासंबंधीची व्हिडिओमध्ये आज आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, राज्याच्या तृतीय पंथ धोरण दोन हजार चौ चोवीसला या ठिकाणी राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे आणि यामध्ये सामाजिक न्याय विशेष विभाग, दिव्यांग विभाग, त्याचबरोबर इतर मागास बहुजन कल्याण विभाग, कौशल्य उद्योजकता विभाग, त्याचबरोबर ऊर्जा कामगार विभाग, पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग, आदिवासी विभाग असतील, अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग असतील, शालेय शिक्षण विभाग असतील, ग्राम विकास आणि पंचायत राज विभाग असतील, त्याचबरोबर अल्पसंख्याक विभाग, रोजगार हमी योजना प्रभार, उच्च व तंत्रशिक्षण विभाग आदी विभागांच्या योजनांचा आता निकषानुसार त्यांना आता लाभ दिला जाणार आहे. आता या अगोदर जे आहेत तृतीय पंथ धोरण नसल्यामुळे त्या तृतीय पंथांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळत नव्हता. मात्र आता राज्यातील जे योजना आहेत प्रत्येक योजनांचा लाभ आता तृतीय पंथांना या ठिकाणी पंथींना या ठिकाणी दिला जाणार आहे आणि त्यासाठी आता दोन हजार चोवीसपासून या धोरणाअंतर्गत त्यांना प्रत्येक योजनेचा लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आजचा आपला महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.